नमस्कार, मी वैभव घाटे, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. बातमीपत्र विस्ताराने. गंजगाव ग्रामपंचायत पोटनिवडणुकीमध्ये पत्रकार वैभव घाटे बहुमताने विजयी. सामाजिक कार्यकर्ते सोनू दरेगावकर यांच्या 26व्या वाढदिवसानिमित्त दरेगाव येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. बिलोलीचे उपविभागीय अधिकारी निवृत्ती गायकवाड रुजू होताच रेती माफियांचे दावे दणाणले.
गंजगाव ग्रामपंचायत पोटनिवडणुकीमध्ये पत्रकार वैभव घाटे बहुमताने विजयी. बिलोली तालुक्यातील मौजे गंजगाव येथे 2015 या वर्षी ग्रामपंचायत निवडणूक घेण्यात आली. सौ सावित्राबाई माधवराव घाटे या दोन प्रभागामधून निवडून आल्यामुळे त्यांनी एका जागेचा राजीनामा दिला. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी 27 मे रोजी मतदान घेण्यात आले. 29 मे रोजी मतमोजणीमध्ये सरपंच सुपुत्र वैभव माधवराव घाटे हे बहुमताने विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी नवनाथ वगवाड यांनी हा निकाल जाहीर केला. बिलोली तालुक्यातील गंजगाव येथील सरपंच सौ सावित्राबाई माधवराव घाटे 2015च्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 1 व वार्ड क्रमांक 3 या दोन्ही ठिकाणाहून बहुमताने विजयी झाल्या होत्या. शासन नियमानुसार वार्ड क्रमांक 3चा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेची शनिवारी 27 मे रोजी मतदान घेण्यात आले होते. 29 मे रोजी मतमोजणी घेण्यात आली. बिलोली तहसीलचे नायब तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी नवनाथ वगवाड यांनी केलेल्या मतमोजणीत वैभव माधवराव घाटे यांना 216 मते तर गौराबाई गायकवाड यांना 91 मते आणि दिलीप घाटे यांना 1 मत मिळाले आहे. तर नोटाला 3 मते मिळून पत्रकार वैभव घाटे यांनी बहुमताने विजय झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी नवनाथ वगवाड यांनी केली आहे. कॅमेरामॅन सुरेंद्र धोत्रेसह वैभव घाटे, Maza Maharashtra ब्युरो न्यूज, बिलोली, नांदेड.
गंजगाव ग्रामपंचायत पोटनिवडणुकीमध्ये सर्व जनतेने मला भरघोस मताने निवडून दिले, त्याबद्दल सर्व जनतेचं मी जाहीर आभार करतो आणि लोकांनी लोकशाहीवर विश्वास ठेवून आणि आम्हाला एका घरामध्ये दोन ठिकाणी निवडून दिले, त्याबद्दल सर्व जनतेचे जाहीर आभार मानतो आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्या सर्व नागरिकांचे आणि तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींचे मी जाहीर आभार करतो आणि असेच तुमचे मोलाचे सहकार्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जनतेचे कुठलेही अडीअडचण असतील तर आपण तात्काळ ते अडीअडचण पारदर्शकपणे आपण काम करण्याची आपण हमी देतो आणि कुठल्याही कामामध्ये भ्रष्टाचार होणार नाही यांची खबरदारी बाळगता आणि
प्रत्येक ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी सरपंच आणि ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतची सर्व टीम सर्व गोष्टीवर नियंत्रण ठेवून पारदर्शक सरकार म्हणून काम करण्याचा सदैव प्रयत्न करीत राहील.
आता वेळ झाली का ब्रेकची, पुन्हा.